नमस्कार, मी आशिष जाधव, लोकमत.कॉमच्या महायुद्ध चर्चेत तुमचं स्वागत आहे. थोड्याच वेळापूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राष्ट्राला उद्देशून भाषण केलेलं आहे. अपेक्षित होतं की पंतप्रधान नक्की भारत पाकिस्तान दरम्यान काय झालं, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी शस्त्रसंधीची घोषणा केली, भारताची भूमिका काय राहिली, नेमकं कोणी पुढाकार घेतला, काय झालं काय झालं नाही, पुन्हा पाकिस्ताननी ज्या पद्धतीच्या वल्गना सुरू केलेल्या आहेत, नेमकं खरं काय खोटं काय, याची सगळी उत्तरं आत्ताच थोड्या वेळापूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी दिलेली आहेत. यावरच आपण चर्चा करतोय. आपल्यासोबत मान्यवर पाहुणे आहेत. आपल्यासोबत माजी पोलीस अधिकारी ॲडव्होकेट Dhanraj Vanjari आहेत. त्याचबरोबर आपल्यासोबत ज्येष्ठ राजकीय विश्लेषक रोहित चंदावरकर सुद्धा आहेत. मी थेट Dhanraj Vanjari यांच्याकडे जातोय. ॲडव्होकेट Dhanraj Vanjari, तुम्ही पंतप्रधान नरेंद्र मोदींचं भाषण ऐकलंय आणि त्याआधी नेमकं काही मिनिटांपूर्वीच अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प असं म्हणाले होते की मी दोन्ही देशांना सांगितलं, तुम्हाला जर का व्यापार करायचा असेल तर युद्ध थांबवावं लागेल, आणि मग दोघांनी ऐकलं. आपण त्यांना सांगितलेलं आहे व्यापार हवा की तुम्हाला युद्ध हवं आहे ते तुम्ही ठरवा, युद्ध आणि व्यापार सोबत होणार नाही असं डोनाल्ड ट्रम्पही म्हणाले. आणि शस्त्रसंधीची जी घोषणा करण्याची उठाठेव किंवा चोंबडेगिरी डोनाल्ड ट्रम्प यांनी केली त्यावर ते कायम आहे.
सर्वप्रथम तुझ्या चॅनलवर आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं कौतुक करतो की त्यांनी एक देशाचा पंतप्रधान टेररिझमच्या बाबतीत कशा पद्धतीनं संवेदनशील असू शकतो आणि नीती आखताना किती स्पष्ट असू शकतो याचं दर्शन घडवलेलं आहे. ते जेव्हा म्हणाले की ऑपरेशन सिंदूर ही आता आमची एक वॉर स्ट्रॅटेजी आहे, युद्ध नीती झालेली आहे देशाची. म्हणजे हे फक्त स्थगित झालेलं आहे, बंद झालेलं नाही असं स्पष्ट निर्वाळा दिला आणि स्थगित झालेला आहे. शिवाय ही राष्ट्राची नीती झालेला आहे. मला वाटतं सर्वप्रथम जर कुठल्या देशाबरोबर आज पंतप्रधान मोदींच्या भाषणानंतर भारताची तुलना करायची असेल तर ती आपल्याला इस्रायल बरोबर करावी लागेल, कारण इस्रायल हा जगातला पहिला देश आहे ज्यांनी अशा प्रकारे वॉरची एक स्ट्रॅटेजी, ही नीती आमची राष्ट्रीय नीती असेल असा संकेत दिलेला आहे. आणि त्यासाठी मी पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचं या चॅनलच्या माध्यमातून कौतुक करतो. डोनाल्ड ट्रम्पचा मुद्दा तू सांगितला, तो मुद्दा बरोबर आहे, कारण आमची भूमिका जेव्हा आंतरराष्ट्रीय समूहासमोर गेली तेव्हा डोनाल्ड ट्रम्पलाही हे समजलं की आता भारत मागे हटणार नाही आणि त्यांना त्याच्यामध्ये पाकिस्तानला वॉर्निंग द्यावी लागली. पाकिस्तानचं एकंदर मनोबल हललेलं आहे, पण तरीही पाकिस्तान वारंवार या कुरबुरी कारवाया करत राहणार आणि करत राहतो. याच्या मागे काय आहे हे शोधणं येणाऱ्या काळाची गरज होणार आहे. 2-3 महत्वाचे मुद्दे पंतप्रधान मोदींचे जे मला भावले, त्याच्यातला पहिला अतिशय संवेदनशील मुद्दा असा आहे की न्यूक्लिअर ब्लॅकमेल सहन करणार नाही. याचा अर्थ असाही आहे की या ठिकाणी ऑपरेशन सिंदूर होत असताना पाकिस्ताननी न्यूक्लिअर वॉरच्या मुद्द्यावर भारताला ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न केला. हे अधोरेखित होतं, न बोलता हे समजलं जाऊ शकतं. तेव्हाच देशाचा पंतप्रधान असं म्हणाला की इथून पुढे ब्लॅकमेल न्यूक्लिअर मुद्द्यावर सहन करणार नाही. दुसरा महत्वाचा मुद्दा आहे, ते जेव्हा म्हणाले की सरकार आणि आतंक म्हणजे टेररिझम अँड स्टेट, ते इथपर्यंत म्हणाले की स्टेट स्पॉन्सर्ड टेररिझम, म्हणजे आज पंतप्रधानांनी आंतरराष्ट्रीय समूहासमोर हे मांडलं की पाकिस्तानची केवळ आर्मी नाही तर पाकिस्तानचं अख्खं शासन, अख्खं राज्य हे दहशतवादाला समर्थन देत आहे. आणि त्यासाठी त्यांनी 9/11 आणि ब्रिटनमध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा सुद्धा उल्लेख केला की त्या हल्ल्यामध्ये सुद्धा पाकिस्तानात आश्रयाला असलेले दहशतवादी निष्पन्न झालेले आहेत. हे झाल्यानंतर त्यांनी तिसरा एक मुद्दा सांगितला की पाक ऑक्युपाईड काश्मीर च्या मुद्द्यावर जर बोलायचं असेल तर तो मुद्दा सुद्धा टेररिझम वर पहिला आमचं बोलणं ऐकून घेतल्यानंतर आणि टेररिझमवर पूर्णपणे पाकिस्तानने आपली भूमिका स्पष्ट केल्यानंतर त्यांच्या पूर्ण राजनीतीमधून टेररिझम हा काढून टाकल्यानंतरच शक्य होईल. आणि एक महत्वाचं ते वाक्य म्हणाले की शांती का मार्ग शक्ती से ही जाता है. बुद्ध पौर्णिमेचा त्यांनी उल्लेख केला. बुद्धांचा हा भारत आहे आणि बुद्धांचा भारत शांती मार्गाने जाईल, परंतु हा शांतीचा मार्ग शक्तीच्या द्वारातून निघालेला तुम्हाला दिसेल. हे जगाला सुद्धा त्यांनी आज या संदेशाने एक चेतावणी दिलेली आहे. जाता जाता प्रश्न एवढाच राहतो की ज्या इंटरनॅशनल मॉनेटरी फंडनी 100 करोड डॉलरची मदत पाकिस्तानना दिली, नंतर काही कारणाने ती काही कारणास्तव थांबली आहे असं ऐकूयात आपण, काय निश्चित आहे त्याचा अजून आपल्याकडे स्पष्टता नाही. त्या आंतरराष्ट्रीय समूहाने सुद्धा लक्षात घ्यावं की पाकिस्तानला जर गॅरिसन स्टेट म्हणून तुम्ही युद्धासाठी उभा केलेला सैनिक म्हणून दहशतवादाच्या मार्गाने जर वापरत असाल तर इथून पुढे भारताबरोबर त्याला तसा वापरणं हे पाकिस्तानला आणि संपूर्ण जगाला महाग पडू शकतं.
येस, ॲडव्होकेट Dhanraj Vanjari, आजच्या भाषणामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी असं म्हणालेले आहेत की पाकिस्ताननी हे लक्षात घ्यावं की दहशतवादाला मदत करणे हे एवढं एखाद दिवशी तुमच्या अंगलट येईल की त्यामध्ये पाकिस्तान नष्ट होईल, हे मी आत्ताच सांगतो. असं म्हणणे म्हणजे पाकिस्तानला हे थेट सांगणे आहे की दहशतवाद पोसू नका, तुमच्या जमिनीवरनं आंतरराष्ट्रीय दहशतवाद पोसला जातोय हे आता आमच्याच नाही तर जगाच्याही लक्षात आलंय, यात तुम्ही उद्या नष्ट व्हाल. म्हणजे दहशतवादावरती ठोस भूमिका घेताना पाकिस्तानचे पाय पाकिस्तानच्याच गळ्यात अडकवण्याचा हा प्रकार आहे की दहशतवादाच्या संदर्भामध्ये तुम्ही जर का आडून मदती कराल तरी आम्ही ओळखलं आहे की तुम्ही काय करतात आणि इथून पुढं any act of terror is suppose to be the act of Pakistan असंही म्हटलेलं आहे. तेव्हा दहशतवादावर कॉम्प्रोमाइज नाही हे सुद्धा त्यांनी त्यांच्या शैलीमध्ये खूप चांगल्या पद्धतीनं पाकिस्तानलाही सांगितलं आणि आपल्या देशातही मेसेज दिला.
नाही, देशाला तर मेसेज आहेच आहे. जसं मी म्हणालो की आमची याची एक नीती तयार झालेली आहे, जे इस्रायल नंतर दुसरा भारत देश आहे की ज्यांनी ही नीती अडॉप्ट केली. पाकिस्तानला केवळ पाकिस्तानला संदेश दिला असं म्हणणं हे जरा जास्त भाबडेपणाचं होईल. खऱ्या अर्थाने हा संदेश इंटरनॅशनल कम्युनिटी जे पाकिस्तानला वापरत आलेले आहे त्यांना दिला गेलेला आहे हे म्हणणं जास्त योग्य होईल. ट्रेडचा जोपर्यंत उल्लेख येतो तेव्हा एक लक्षात घ्यायला पाहिजे की चायना पाकिस्तान इकॉनॉमिक कॉरिडॉर जो पीओके मधून किंवा पीओके ला स्पर्श करून जातो पाक ऑक्युपाईड काश्मीरला, तो आपल्याला नजरअंदाज करता येणार नाही. म्हणजे ट्रेडच्या दृष्टीनं जर अशा प्रकारचा संदेश जात असेल तर तो फक्त पाकिस्तानला जात नाही तर तो चीनला सुद्धा जातो आणि अमेरिकेला सुद्धा हा संदेश जातो. जसं डॅनियल पर्ल ची हत्या झाल्यावर अमेरिका खवळलं, 9/11 झाल्यावर अमेरिका खवळलं, ओसामा बिन लादेन हा पाकिस्तानच्या भूमीवर आश्रयाला होता. ह्या सगळ्या काही गोष्टी स्पष्ट न बोलता त्यांनी जेव्हा आंतरराष्ट्रीय समूहाला उद्देशून हे वाक्य म्हणालं की तिथलं शासन, संपूर्ण देश हा टेररिस्टला सपोर्ट करतो असं जेव्हा आम्ही समजू तेव्हा तो फक्त पाकिस्तानला इशारा नव्हता, तर पाकिस्तानला जे जे इतर देश त्यांच्या ट्रेड आणि त्यांच्या उद्योगासाठी वापरतात अशा प्रकारे, कारण terrorism has always a business plan. 26/11 भोगलेला अधिकारी मी तुला सांगतो, त्यानंतरचे जे वॉर इक्विपमेंट्स, इकॉनॉमी ज्या देशांची चालते वॉर इक्विपमेंटवर, त्या देशांनी काय केलं? त्या देशांनी फक्त आणि फक्त धंदा केला. जिथे कुठे वॉर होतं तिथे आमचे युद्ध सामुग्री विकल्या जाते म्हणून त्यांना वॉर हवा आहे, असे जे देश आहे त्या देशांना सुद्धा हा गर्भित संदेश आहे. त्यांना स्पष्टपणे ही गोष्ट निदर्शनास आलेली आहे की आता आपल्याला पाकिस्तानला आधीच्या सारखं वापरता येणार नाही. अहो, केवळ 6-7 हजार CCTV कॅमेरे आम्ही जे विकत घेतले त्या 26/11 नंतर, ते कॅमेरे सप्लायर देश कोण आहेत? They are all from across the border. आता ही जी कम्युनिटी आहे ज्याला आपण दलाल म्हणू किंवा जे उद्योग जे लोकांच्या टाळूवरचं लोणी खातात, युद्धामध्ये तुम्ही मरा, आमची युद्ध सामुग्री विकली जाते कारण आमच्या देशाची इकॉनॉमी ही केवळ युद्ध सामुग्रीवर चालते, असे कितीतरी देश जगातले आहे. मोठी लॉबी आहे आणि त्या लॉबीच्या मुळे पाकिस्तान हा गॅरिझन स्टेट म्हणून वापरला जातो आणि वारंवार भारताला त्रास देतो. 1965 सालचं इंडो पाक वॉर आपल्याला विसरता येत नाही. अशी तुझ्या चॅनलवर आज मी स्पष्ट करतो, 7 ऑक्टोबर ते 7 ऑगस्ट ते 22 सप्टेंबर 1965 ला हे युद्ध झालं. अवघ्या 18 दिवसामध्ये आपण हे संपवलं, आपण जिंकलो त्याच्यामध्ये. पण त्यानंतर काही महिन्यांनी जानेवारी 1966 मध्ये उझबेकिस्तानला गेल्यानंतर तुमचे पंतप्रधान लाल बहादूर शास्त्रीची डेड बॉडी आम्हाला बघावी लागली. ज्या इंदिरा गांधींनी 71ला बांगलादेश वेगळं करून पाकिस्तानला वेगळ्या प्रकारे धडा शिकवला, तोही एक इतिहास आपल्याला नजरेआड करता येणार नाही. तोही एक देशाची पंतप्रधान महिला कणखर याची अशा प्रकारे संपवली. याच्यामध्ये तुम्ही जर इंटरनॅशनल पॉलिटिक्स आणि ह्या सुपर पॉवर ज्यांची वॉर इक्विपमेंट बेस्ड इकॉनॉमी आहे त्यांना अंडरमाइन करून चालणार नाही. आणि म्हणून मला आज मोदींचं भाषण हे त्या अँगलने आशिष खरोखर महत्वाचं वाटतं की खरंच जर भारताने ही भूमिका घेतलेली आहे आणि भारताने आपली नीती ही इस्रायल नंतर ही आमची अशी नीती असणार आणि आम्ही असं करणार असं जे बोलले, त्यांनी 3-4 जे शब्द वापरले की राज्य स्टेट स्पॉन्सर टेररिझम असं आम्ही समजू. पूर्ण शासन फक्त मिलिटरी किंवा नॉन गव्हर्नमेंटल ऑर्गनायझेशन आहे ते आमच्या याच्यावरती नकळत असं करतात असं म्हणून चाललेलं नाही. ते म्हणाले डायरेक्ट शासन आणि प्रशासन याला जबाबदार असेल. म्हणजे कोण पाकिस्तानची ही हालत जिथे 800 रुपयाला 1 किलो भर आटा मिळतो, आज 1 किलो आटा गव्हाचा घेतला तर तुम्हाला 800 रुपये द्यावे लागतात, त्या पाकिस्तानची काय ताकद आहे युद्ध करण्याची किंवा असल्या खुमखुम्या करण्याची?
येस सर, माझ्याकडे एक डेटा आलेला आहे.
थोडक्यात हे कसं आहे, तू जसं सांगितलं आशिष, हे जगाचे मारवाडी आहे ते अगदी दो बिघा जमीन म्हणा, मदर इंडिया म्हणा, जे मारवाड्यांचं दर्शन होतं की तुम्ही मरा नाही तर तुम्ही काय करा, त्याला फक्त त्याचा बिझनेस पाहिजे. म्हणून ट्रम्पची भूमिका जी आहे ही फार आज मोदी साहेबांच्या भाषणातून स्पष्ट होते की तो जरी गेला उद्या पाकिस्तान संपला, त्यांना काही सोयीसुतक नाही. बांगलादेश आणि नेपाळ त्यांच्या गळाला लागलेले आहे आणि बांगलादेशचं तर धडधडीत उदाहरण आहे. इंटेलिजन्स कशाला, आपल्या NIA रिपोर्टच दिलेला आहे की फहीम नावाचा जो गुंड त्या औरंगजेबाच्या कबरीवरून झालेल्या दंगलीमध्ये पकडला गेला, त्याचं कनेक्शन बांगलादेशमधून निघालेलं आहे. तर Bangladesh is going to be a next terror center replacing Pakistan. आणि म्हणून बांगलादेश हे चीन आणि अमेरिका यांचं जेव्हा लक्ष होतंय तेव्हा भारताला हा अतिशय मोठा धोका आहे. मागच्या इंटरव्ह्यू मध्ये पण मी सांगितलं. आणि म्हणून त्या दृष्टीनं आज पंतप्रधान मोदींचं भाषण ही खरी आंतरराष्ट्रीय समूहाला दिलेली समज आहे.